आजकाल डिजिटल टेक्नॉलॉजीच्या जगात खिशात कॅश पैसे ठेवण्याची झंझटपेक्षा कित्येक जण सोपा युपीआय पेमेंटचा वापर करतात. त्यामुळे आता युपीआय पेमेंट हे अधिक स्पीडने होणार आहे, कारण त्यामध्ये एक मोठा बदल करण्यात येणार असून नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस सेवेला म्हणजेच युपीआयला आणखीन वेगवान आणि उत्कृष्ट करण्यासाठी एक खास बदल केला आहे. एखाद्या ट्रान्झॅक्शनचे स्टेटस चेक करण्यासाठी किंवा पेमेंट करण्यासाठीचा वेळ अगोदर तीस सेकंदांपर्यंत होता, तो तीस सेकंदांवरून आता पंधरा सेकंद करण्यात येणार आहे. यामुळं युपीआयद्वारे पैसे पाठवणं आणि पैसे स्वीकारण्याची ही प्रक्रिया सगळ्या वर्गातील ग्राहकांसाठी वेगवान आणि फायदेशीर होण्याची अपेक्षा आहे. सव्वीस एप्रिलला जारी करण्यात आलेल्या एन पी सी आयच्या सगळ्या बँका आणि पेमेंट्स ॲप्सना निर्देश देण्यात आले आहेत की सोळा जूनपासून नव्या प्रोसेसिंग नियमांना लागू केलं पाहिजे. युपीआयद्वारे दर महिन्याला साधारणपणे देशात पंचवीस लाख कोटी रुपयांची डिजिटल ट्रान्झॅक्शन केली जातात. त्यामुळं एन पी सी आयच्या या नव्या बदलामुळं युपीआय व्यवहाराचा स्पीड नक्कीच वाढणार आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. युपीआयच्या बदलानंतर आता रिक्वेस्ट पे आणि रिस्पॉन्स पे सर्व्हिसचा प्रतिसादाचा वेळ तीस सेकंदांवरून पंधरा सेकंदांवर येईल. तसंच ट्रान्झॅक्शन स्टेटस चेक करणं आणि ट्रान्झॅक्शन रिव्हर्सलसाठी दहा सेकंद आणि व्हेरीफाय ॲड्रेससाठी दहा सेकंद वेळ करण्यात आलेला आहे. या बदलाचा उद्देश युपीआय पेमेंट्स प्रक्रियेत तेजी यावी हाच असणार आहे. भारतात डिजिटल पेमेंट सिस्टीमच्या रूपात युपीआयची लोकप्रियता ही प्रचंड वाढलेली आहे. युपीआयच्या आणि डिजिटल पेमेंट्सच्या वाढीला प्रोत्साहन देण्यासाठी एन पी सी आयनं बँका आणि सगळ्या ॲप्सना प्रतिसाद वेळेचं पालन करण्यासाठी सिस्टीम अपडेट करण्यास सांगितलेलं आहे किंवा त्याचे निर्देश दिलेले आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये युपीआय यंत्रणा पूर्ण ठप्प झाली होती. बारा एप्रिलला युपीआय सगळं बंद पडलं होतं, तेव्हा अनेक व्यवहार हे कॅन्सल झाले होते. त्यावेळी युजर्सना अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं होतं. सव्वीस मार्च, एक एप्रिल आणि बारा एप्रिल या तीन दिवशी युपीआय सेवा ढासळली होती. त्यामुळे वापरताना युजर्सना अनेक अडचणी देखील आल्या होत्या. युपीआय सेवा ठप्प होण्याचं कारण एन पी सी आयनं केलेल्या एका तपासणीत समोर आलं होतं की चेक ट्रान्झॅक्शन्स युपीआयवर ताण होता, तसंच काही बँकांच्या जुन्या व्यवहारांसाठी वारंवार रिक्वेस्ट पाठवल्या जात होत्या. त्यामुळं सिस्टीमवर त्याचा लोड वाढला होता आणि सिस्टीम हँग झाली होती आणि प्रोसेसिंगसुद्धा मंदावली होती किंवा स्पीड कमी झाला होता. युपीआय पेमेंट्स पुरवणाऱ्या गुगल पे, PhonePe, Paytm, Amazon Pay, WhatsApp Pay यांचा देखील समावेश आहे. तसंच भीम ॲप ॲपवरून सुद्धा या सेवा पुरवल्या जातात. तरी या नव्या प्रणालीमुळे आता या सिस्टीममध्ये नक्कीच फरक पडेल अशी आशा सगळ्यांना व्यक्त केली जात आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.